लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेत पाण्याचं महत्त्व ओळखून अहिल्यादेवी होळकर यांनी देशातील अनेक प्रांतांमध्ये विहिरी, बारवांसह जलसंधारणाचं मोठं काम केलं. एक तत्वनिष्ठ, आदर्शवादी, शूर आणि सुधारणावादी राज्यकर्त्या म्हणून त्यांचं जीवन कार्य देशाला सदैव दिशादर्शक असून विहिरी, बारवा त्याचबरोबर महिला या पुरुषांप्रमाणे आदर्शवत कामातून नावलौकिक मिळू शकतात हे अहिल्याबाई होळकर यांनी सिद्ध करून दाखवलं. त्यांचं काम देशातील सर्वच महिलांसाठी स्फूर्तिदायी आहे. त्यांनी जलसंवर्धनासाठी मोठं काम केलंय असं प्रतिपादन बाबा ओहोळ यांनी केलं. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष बाबा ओहोळ बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगमनेर कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ होते. यावेळी मांची संस्थेचे सर्वेसर्वा शाळीग्राम होडगर, व्याख्याते इंजिनियर निलेश वडितके, प्रमोद लेंडे, राहिंज मॅडम यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
तर जे महापुरुष होऊन गेले आपल्या देशामध्ये आणि त्यांनी जे मानवतेसाठी या सृष्टीसाठी काम केलं त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि दुसरा मुद्दा अत्यंत लक्षात घ्यायचा आहे तरुणांनी तरुणींनी की या महापुरुषांच्या जीवनचरित्रातून अभ्यास करून त्यांनी कशा प्रकारची यशाचं शिखर गाठलं, उंची गाठली, समाज मान्यता मिळवली, त्यावर बारकाईने अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्या जीवनामध्ये आपण जिथं आहोत तिथे आपल्याला काही बदल करता येईल का, आपल्यामध्ये काही सुधारणा करता येईल का, चिंतन करण्याचा हा कालखंड आहे. म्हणून दुहेरी अतिशय महत्वाचे असे उदाहरण आहे. जयंती आणि महा पुण्यतिथीमध्ये महापुरुषांच्या सगळ्यात मोठी राजकारणामुळे गडबड झालेली आहे. राजकारणामध्ये जे प्रदूषण वाढलं त्याच्यामुळे बहुतांशी महापुरुष जातीच्या कैदेमध्ये बंदिस्त केलेले आहेत. मग ते बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, शिवाजी महाराज असो, अहिल्यादेवी असो, या राजकारणापायी मताच्या धर्माच्या नावावर मत मिळवावी ती पोत आहे, कोणा व्यक्तीचा दोष नाही, कोणत्या पक्षाचा दोष नाही, पण झालेल्या परिस्थितीमुळे हे महापुरुष सगळे जातीमध्ये अलीकडे जास्तीत जास्त बंदिस्त होऊन राहिलेले आहेत. ही मोठी चिंतेची बाब आहे. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य आहे की ह्या महापुरुषांना या कैदेतून मुक्त केलं पाहिजे, मानवतेसाठी त्यांना मोकळं केलं पाहिजे. ही तरुण मंडळीची फार मोठी जबाबदारी असणार आहे भविष्यामध्ये. असं जर चाललं त्याचे परिणाम चांगले होण्यापेक्षा वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण अखंड हिंदुस्थानामध्ये काम केलेलं आम्हाला दिसून येतं. आम्ही बघितलं तर पूर्वेकडचा आमचा सोमनाथ असेल, पश्चिमेकडचा आमचा जगन्नाथपुरी असेल, उत्तरेकडचं काशी आणि आमचं केदार केदारनाथ असेल, दक्षिणेकडचं रामेश्वरम असेल, संपूर्ण भारतामध्ये मी माझं भाग्य समजतो की मला बारा ज्योतिर्लिंगांपैकी दहा ज्योतिर्लिंग फिरण्याचा योग आला. पण मित्रांनो, त्या दहाच्या दहा ज्योतिर्लिंगामध्ये संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं काम आम्हाला दिसून येतं. शस्त्राच्या माध्यमातून नव्हे तर शास्त्राच्या माध्यमातून युद्ध करून ती युद्ध जिंकलेली होती. अशा असंख्य प्रकारच्या लढाया त्यांनी आपल्या आयुष्यात जरी रणांगणावरती केल्या नसतील तरी आपल्या जीवन जगता जगत असताना वेळ प्रसंगी त्यांनी केल्या व आपल्या जनतेला जनतेला एक सुरेख राज्य राज्य देण्याचं काम केलं. हे करत असताना त्यांच्या राज्यकारभारातील विविध गोष्टी आपण बघितल्या. साहेबांनी सांगितलंच आपल्याला आधी, त्याच प्रकारे आपण जर बघितलं तर आज आपला जो सातबारा उतारा आहे, जो सातबारा उतारा आहे त्या सातबारा उताराची निर्मिती पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी त्या काळात केली.
सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, प्रजेविषयी तळमळ व सर्व लोकांचे प्रबोधन करणाऱ्या लो- लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी अशा एका छोट्याशा खेड्यात धनगर समाजातील मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला.
त्यागाला ही दान वाटावी तो महात्याग तुझा. तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले.
आपल्या माळवा प्रांतावरती जी अराजकता माजवली होती, त्यामध्ये त्यांच्या सैन्यामध्ये असणारा राव नंदलाल हा मोगल बादशाचा सेनापती या सैन्याचं काम पाहत होता. आणि बादशाह आपल्या या शासना जी शासन व्यवस्था त्याच्याकडे होती त्यामुळे तो अतिशय या जनतेला त्रास देत होता. आणि त्यांच्याच सैन्यामध्ये असणारा दयाबहादूर हा सेनापती आपल्या मावळा प्रांतामध्ये असणाऱ्या स्त्रिया, जी जनता यांची लूट करायचा, अराजकता माजवायचा. आणि म्हणून जो राव नंदलाल होता त्याला जनतेच्या प्रती सहानुभूती होती आणि सहानुभूती असल्यामुळं त्याने बादशाहकडे तक्रार केली की आपण ज्या रयतेवरती राज्य करतो ही जनता, ही रयत एकदम सुखी आणि समाधानाने जगली पाहिजे, परंतु आपण ज्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे ते दयाबहादूर या जनतेला अतिशय छळवत आहे. परंतु बादशाह आपल्या बेधुंदीमध्ये अतिशय मस्त झाला होता आणि म्हणून त्याने या राव नंदलालकडे दुर्लक्ष केलं आणि राव नंदलाल दुखी होऊन या दयाबहादूरचं करायचं काय म्हणून या ठिकाणी खजील झाला होता, दुःखी झाला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये राव नंदलाल जो आपल्या जनतेशी इमान राखत होता आणि आपल्या जनतेच्या प्रती त्याच्या मनात अतिशय दुःख व्यक्त करत होता आणि म्हणून या राव नंदलालचं करायचं काय म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ज्या मावळ माळवा प्रांतामध्ये जे बाजीराव पेशवे, थोरले बाजीराव पेशवे यांच्याकडे त्याने तक्रार केली, त्यांना पत्र पाठवलं आणि सांगितलं, महाराज आपली जनता अतिशय दुःखी आहे. मी अहमद शाह अब्दाली बादशाहकडे तक्रार केली, परंतु राजा बेधुंद अवस्थेत असल्यामुळे आपल्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही आणि म्हणून राव नंदलाल अधिकच माजला होता. आणि म्हणून त्याने थोरले बाजीराव पेशव्यांकडे पत्रव्यवहार केला आणि बाजीराव पेशव्यांना सांगितलं की आपण लढाईसाठी सज्ज राहा, मी तुम्हाला सर्वपणी सहकार्य करेन.
प्रत्येक राजा हा त्याच्या राज्याच्या विस्तारासाठी मग तो आपल्या स्वतःच्या नातेवाईकाबरोबर, स्वतःच्या जाती बरोबर, स्वतःच्या धर्माच्या राजाबरोबर हा लढत असायचा. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांना मुघलांकडे ज्यांनी नेलं ते राजा जयसिंग होते, ते कट्टर शिवभक्त होते. ज्या अहिल्यांनी धार्मिकता जपली, ज्या काळामध्ये मनुस्मृतीचं गारूड समूह संपूर्ण समाजावर होतं, स्वतःचा नवरा पती गेल्यानंतर त्या प्रथेप्रमाणे त्यांना सती जावं लागलं. परंतु तिथं विवेक ज्यावेळेस जागृत झाला आणि समाज ही आपल्या जगण्यात आहे हे ज्यावेळेस कळालं त्यावेळेस धर्मांध न होता धार्मिकता जपून महत्व कशाला दिलं लक्षात घ्या. धर्मांध आंधळेपणानं धर्माचं अनुकरण करणं आणि सद्वेकुटीनं धर्माचं अनुकरण करणं यामधला फरक हा अहिल्यादेवींनी आपल्याला सांगितला आणि म्हणून त्या पुण्यश्लोक आहेत, लक्षात घ्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची आकर्षक रथातून भव्य मिरवणूक काढली गेली. फटाक्यांच्या आतिषबाजीसह पारंपरिक वाद्यांवर धनगरी नृत्य, आराध्या राहिंज आणि ज्ञानांजली चिखले यांनी सादर केलेली अहिल्यादेवींची वेशभूषा हे मुख्य आकर्षण ठरलं. यावेळी सर्वच मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. महापुरुष हे पूर्ण देशवासियांचा अभिमान असून या महापुरुषांना एका चौकटीत न अडकवता त्यांच्या विचारातून देशहिताची कामं तरुण पिढीनं करावीत असंही आवाहन मान्यवरांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबासाहेब राहिंज यांनी केलं, तर पाहुण्यांची ओळख उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर यांनी करून दिली. सर्वांचे आभार अण्णासाहेब वाघचौरे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं सामील झाल्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.